आशा करते तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर आम्ही आता निघालेलो आहोत शिर्डी साईबाबावरून आम्ही श्री सोमेश्वर महादेवाच्या दर्शनाला. तर इथं बघा सार्थक कसा बघतोय, त्यामुळे मी त्याचा थोडासा व्हिडिओ घेतला आणि तो कसा बघतोय, त्याने पण खूप मज्जा केली. त्याला पण खूप भारी वाटत होतं इथे असं बाहेर किती दिवसानंतर फिरायला आल्यामुळं त्याला तो अजून म्हणजे त्याला बोललं ना की तुला मजा येते का, तर तो हो बोलायचा. त्याला पण खूप भारी वाटत होतं. तर मग आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी इथे गाडी थांबवली तेव्हा आम्हाला 9 वाजले असतील. तर त्यामुळे तिथे नाश्ता सेंटरवर आम्ही नाश्ते सर्वांनी करून घेतले. कोणी चाय पिला, कोणी नाश्ता केला आणि थोडंसं फ्रेश होऊन आम्ही फोटो वगैरे काढून घेतले. जेव्हा सकाळी उठलो तेव्हा सकाळी मग मुलांना ते झोके वगैरे दिसले होते, मग तिकडे जाण्यासाठी बोलत होता, म्हणून मग मी त्याला तिकडे घेऊन गेले. तिथे थोडेसे झोके वगैरे खेळवले. तर इकडे मग सगळं आम्ही सगळ्या बायकांनी इकडे आंघोळी केल्या आणि मग सगळ्या जणांनी मिळून फोटो काढले. खूप मजा आली इथे पाण्यामध्ये बसून सगळ्या जणांनी फोटो वगैरे काढायला. तर खूप छान वाटत होतं. ती नदी वगैरे पाहून खूप भारी वाटत होते तिकडे. मग आम्ही तयार वगैरे करून देवाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे आमचे दर्शन पण लवकर लवकर झाले.
हे राम, लक्ष्मण आणि सीता या देवाचं हे मंदिर आहे. खूप छान मंदिर होते ते ते पण. आणि सगळ्या देवांचे आम्ही दर्शन वगैरे घेऊन तिथे पण आम्ही छानपैकी असे फोटो वगैरे काढले. मंदिर खूप छान आणि मोठं होतं ना, त्यामुळे खूप चांगलं तिथे वाटत होतं. आणि शेजारीच एक शिवपार्वतीचं मोठंचे मोठं पोस्टर लावलेलं होतं. तिथे पण आम्ही सगळ्या जणांनी मिळून फोटो काढले. हे असं आहे बघा मंदिर, झाडी, तर त्यामुळे तिथं खूप छान, खूपच चांगलं वाटत होतं तिथे. दुकानं पण तिथलची सकाळी म्हणजे लवकर 7 वाजल्यापासूनच उघडी असायची. तर मग आम्ही दर्शन वगैरे घेऊन नाश्ता करण्यासाठी जायचे होते. तर मग अगोदर आम्ही रूमवरती आलो आणि मग नाश्ता जिथे करायचा होता तिकडे आम्ही गेलो. तर मग आम्ही इथे नाश्ता केला. तर ज्याला जे पाहिजे होते ते घेतलं. मी तर इडली सांबरच खाल्लं. बऱ्याच जणांनी मेंदू वडा पण खाल्ला. आणि मग मी सार्थकला पाठीमागे घेऊन फोटो काढण्यासाठी आले. तर आम्ही इकडे पण बरेच फोटो काढले. ती लाल लाल कलरची फुलं फुलं असणारी जी झाडी होती ते बघून तर खूपच छान वाटत होतं. मग तिथं आम्ही सगळ्या जणांनीच फोटो काढले आणि खूप छान वाटत होतं.
मग आमचे सगळ्यांचे नाश्ता झाल्याच्या नंतर मग आम्ही चालतच जिकडे आमची गाडी उभी होती तिकडे आम्ही सगळेजण निघालो. तर इकडे पण किती छान झाडे होती, तर मग इथे पण आम्ही फोटो काढले आणि गाडीमध्ये त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी गाडीमध्ये बसलो.